भिवंडी तालुक्यातील वडपे गावाच्या हद्दीत अग्नितांडवाने पुन्हा थैमान घातले असून रिचलँड कंपाऊंड परिसरात भीषण आग लागल्याने या अग्नीच्या विळख्यात पाच मोठ्या कंपन्या आणि मंडप डेकोरेशन गोदामाचा समावेश आहे. या आगीचे स्वरूप इतके भीषण होते की K K India Petroleum, K K India Petroleum Specialities Private Limited, Canon India Private Limited, Bright Life Care Private Limited, Holisol Private Limited, Abbott Health Care Private Limited आणि डेकोरेशन साहित्याचे मोठे गोदाम असे मिळून या कंपन्यांचे बावीस गोदाम जळून खाक झाले आहेत.
डिटेल. हम्म? चलो ना, तू पकड़ना नहीं.
सर, सवाल पूछ.
अ, सर, काय सांगाल, किती मोठी आग आहे आणि कुठं लागलेली आहे, कशा कशामध्ये लागली, किती काय परिस्थिती आहे सध्या?
आता सध्याची परिस्थिती बघता आम्हाला माहितीप्रमाणे पाच कंपन्या आहेत. त्यामध्ये काही पेट्रोकेमिकल कंपनी, काही कपड्यांच्या कंपनी, काही शूज कंपनी, काही कॉस्मेटिक, काही हेल्थ प्रोडक्ट, याप्रमाणे मोठ्या प्रमाणात आग लागलेली आहे. आणि सदर ठिकाणी पाण्याची कमतरता असल्यामुळे आणि केमिकल असल्यामुळे थोडे दिवस ब्लास्ट होत आहे. आपण बघता आहात की इथं ब्लास्ट होतात आणि पाण्याची कमतरता असल्यामुळे सदरची आग विझवायला थोडंफार डिले होत आहे आम्हाला.
किती वेळ लागू शकते या आगीला?
असा आपण आता अंदाज देऊ शकत नाही, पण पाणी जर पाण्याची सोय झाली आपल्याला पटापट टँकरने जर पाण्याची व्यवस्था झाली तर मला वाटतं दुपारपर्यंत आग कंट्रोलमध्ये येईल.
सोन्याच्या दरात आज पुन्हा घसरण झाली आहे. गेल्या काही दिवसांपासून सोन्याच्या दरात सातत्याने चढ उतार होताना दिसत आहे. गेल्या काही दिवसांपूर्वी सोन्याचे भाव लाखांच्या पार गेले होते, मात्र आज सोन्याच्या भावात घसरण झालेली दिसत आहे.
भारताच्या ऑपरेशन सिंधूनंतर कराचीमध्ये आज दहशतवाद्यांची बैठक होणार असल्याची माहिती मिळते. या बैठकीत हाफिज सईदचा निकटवर्तीय सहभागी होणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली असून तसंच लष्करी ए तोयबचं दहशतवादी या बैठकीत सहभागी होणार असल्याचं समजतंय. भारताच्या स्ट्राईकनंतर पाकिस्तानात भीतीचं वातावरण पाहायला मिळत आहे. लाडकी बहीण योजना ही महाराष्ट्र सरकारची महत्त्वाकांक्षी योजना असून या योजनेनंतर महिलांना दरमहा पंधराशे रुपये दिले जातात. लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांसाठी आणखी दिलासादायक बातमी समोर आली आहे. आता योजनेतील महिलांनी स्वावलंबी बनण्यासाठी बँकेतून चाळीस हजार रुपयांचे कर्ज दिले जाणार आहे. यासाठी सरकार प्रयत्नशील असून त्याबाबतचा विचार सुरू आहे, असे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी भाष्य केले आहे. अंदमान आणि निकोबार बेटांवर मान्सूनच्या आगमनास सुरुवात झाली असून या वाऱ्यांचा एकंदर वेग पाहता यंदाच्या वर्षी केरळात हे वारे मे महिन्यातच दाखल होणार असल्याचा प्राथमिक अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे. मान्सूनचं आगमन ठरल्याप्रमाणे होत नसतानाच इथे महाराष्ट्रात मात्र हवामान बदलामुळे नागरिकांच्या आणि प्रामुख्याने बळीराजाच्या चिंतेत भर टाकली आहे. महाराष्ट्र बोर्डाकडून सांगण्यात आलं आहे की पुढील दोन दिवसात निकाल जाहीर होणार असून दहावीच्या निकालापूर्वी महाराष्ट्र बोर्डाने दिलासादायक बातमी दिली आहे. विद्यार्थी आणि पालक यांची गैरसोय आणि धावपळ टाळण्यासाठी महाराष्ट्र बोर्डाने महत्त्वाचा निर्णय घेतलाय. यंदा अकरावीची संपूर्ण प्रवेश प्रक्रिया ऑनलाईन पद्धतीने करण्याचा निर्णय ऑनलाईन पद्धतीने करण्याचा निर्णय घेतला आहे. सर्वसामान्यांना महानगरात घर घेता यावे यासाठी म्हाडाकडून दरवर्षी लॉटरी जाहीर करण्यात येते. दोन हजार चोवीसमध्ये मुंबई मंडळासाठी लॉटरी जाहीर करण्यात आली होती. त्याचबरोबर आता कोकण मंडळासही लॉटरी जाहीर करण्यात येणार आहे. जुलै महिन्यात कोकण मंडळाकडून कल्याण, ठाणे या शहरात लॉटरी काढण्यात येणार आहे. त्यामुळे नागरिकांचे लवकरच घराचे स्वप्न पूर्ण होणार आहे. दोन वाहनांमध्ये झालेल्या भीषण धडकेत तेरा जणांचा मृत्यू झाल्याची घटना घडली. यात एका सहा महिन्यांच्या बाळाचाही समावेश आहे. अनेक जण जखमी झाले असून त्यांना उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. छत्तीस रिटेक छत्तीसगडच्या रायपूरमध्ये हा अपघात झाला असून मृतांमध्ये नऊ महिला, दोन मुली, एक लहान मुलगा आणि सहा महिन्यांच्या बाळाचा समावेश आहे. या अपघातात अनेक जण गंभीर जखमी झाले असून रविवारी रात्री उशिरा हा अपघात झाला आहे. हमारे पास तुम्हारी पूरी जानकारी है, हिंदू शेरनी तू कुछ दिनों की मेहमान है, तुझे खत्म कर देंगे, ना सिंदूर बचेगा ना सिंदूर लगाने वाली बचेगी. या प्रकारचे कॉल पाकिस्तानमधून आल्याचं नवनीत राणा यांनी आपल्या जबाबात सांगितलं आहे.
नवनीत राणा त्यासोबत रवी राणा यांच्या मोबाईलवर हे कॉल आले आहेत. भारत आणि पाकिस्तान यांच्यात ऑपरेशन सिंदूरनंतर भांडवली बाजारात सोमवारी मोठी उसळी पाहायला मिळाली. सेन्सेक्सची बावीसशे अंकांनी उसळी घेतली आहे, तर निफ्टी ही सुसाट असल्याचे चित्र दिसत आहे. भारत आणि पाकिस्तानमधील सीमेवरील ताणतणावादरम्यान चित्रपट, टीव्ही आणि यूट्यूब जगातील प्रसिद्ध कलाकारांनी पुढे येऊन भारतीय सैनिकांचं मनोबल वाढवण्यासाठी अनेक पोस्ट शेअर केले आहेत. यामध्ये प्रसिद्ध यूट्यूबर पोस्टकार्डर रणवीर अलाहाबादियाचा समावेश होता. यूट्यूबर रणवीर इलाहाबादियानी पाकिस्तानी नागरिकांना उद्देशून एक पोस्ट शेअर केली होती. माझ्या प्रिय पाकिस्तानी बंधू आणि भगिनींनो, मला माहीत आहे की यावर बरेच भारतीय माझ्यावर रागवतील, पण हे सांगणं आवश्यक आहे. ज्याप्रमाणे अनेक भारतीयांच्या मनात तुमच्याबद्दल द्वेष नाही, तसाच माझ्या मनातही नाही. रणवीरच्या या पोस्टवर नेटकरी संतापले आहेत. त्यानंतर भेदरलेल्या रणवीरनं ही पोस्ट तात्काळ डिलीट करून टाकली आहे. आज जागतिक परिचारिका दिन असून छत्रपती संभाजीनगर येथील शासकीय वैद्यकीय महाविद्यालय रुग्णालयामध्ये परिचारिका दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. आज परिचारिका दिनानिमित्त शासकीय वैद्यकीय महाविद्यालय रुग्णालय येथील सभागृहामध्ये नऊशे पेक्षा जास्त परिचारिकांनी आरोग्य सेवेची शपथ घेतली आहे. रुग्णसेवा मनोभाव करणाऱ्या ज्या परिचारिकांनी चांगले काम केले त्यांना पुरस्कार सुद्धा मिळणार असून प्रथम पुरस्कार म्हणून एकावन्न हजार रुपये आणि द्वितीय पुरस्कार म्हणून एकतीस हजार रुपये असे यावेळी शासकीय वैद्यकीय महाविद्यालय रुग्णालयाचे अधिष्ठित डॉक्टर शिवाजी सुक्रे यांनी सांगितले आहे.
वाईट जे काही वाईट व अनिष्ट आहे अनिष्ट आहे त्याच्यापासून त्याच्यापासून अलिप्त राहील. अलिप्त राहील. इजा देणारे औषध इजा देणारे औषध स्वतः घेणार नाही स्वतः घेणार नाही आणि आणि ते हेतू पुरस्कार इतर नाही. माझ्या व्यवसायाचा दर्जा माझ्या व्यवसायाचा दर्जा उंचविण्याकरिता उंचविण्याकरिता मी सतत प्रयत्न करीन. मी सतत प्रयत्न करेन. मला समजलेल्या मला समजलेल्या सर्व सर्व.
मी सैनिकाची पत्नी, सून, बहीण आणि वहिनी आहे याचा मला सार्थ अभिमान आहे. माझ्या घरातील सात व्यक्ती लढत असून गावातील हजारो व्यक्ती सीमेवर लढत आहेत. लडाखमध्ये माझे दीर आणि राजस्थानमध्ये माझे पती सध्या कार्यरत आहेत. आम्ही सर्व त्यांच्या फोनची वाट पाहत आहोत. एका सैनिकाची पत्नी होणं सोपं नसतं, असं मत कोमल गायकवाड यांनी व्यक्त केलं आहे.
सगळेजण स्टेजवर या. या. पोलीसमध्ये काही माजी सैनिक असतील तर त्यांनी पण यावं. सर्वांनी ताबडतोब या.
त्यांनी मला इथं आणलं त्यांचेही मी आभार व्यक्त करते. त्यांच्यामुळे आमच्या गावचं नाव खूप रोशन होत आहे, कारण गावामध्ये कोण काय करते हे सगळी माहिती आमचे काका हे वगैरे करत आहे. त्यांचं खूप मोठं बलिदान, ते पण एक माजी सैनिक आहे. मी पण त्यांचे खूप खूप धन्यवाद व्यक्त करते. माझ्या घरामध्ये आता सध्या पण लद्दाखमध्ये माझे देर आणि राजस्थानमध्ये माझे मिस्टर आता सध्या पण ड्युटीवर आहेत. आम्ही आतुरतेने त्यांच्या फोनची वाट बघतो. एका सैनिकाची वाईफ होणं एवढं सोपं नाही आहे, पण तुमच्या सगळ्यांचा असा अभिमान अभिमान वाटतोय मला की मी त्यांची पत्नी आहे. तुमचा सगळ्यांचा सपोर्ट असाच त्यांना राहिल्यानंतर ते एका लढाईत काय अनेक लढाई जिंकून आपल्याकडे परत येतील मी अपेक्षा करते आणि माझे दोन शब्द संपवते. माझ्याकडनं बोलण्यामध्ये काही गलती झाली असेल तर मला क्षमा असावी.
सगळे हात वर करायचं आहे. बोल भारत माता की.